हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज कोहळ्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मसाला आहे, हे बघा, थोडे धणे आहे, खोबरं आहे, अद्रक आणि एक कांदा आहे छान मोठावाला चिरून, आणि तीळ आहे, लसण आणि हा बघा माझावाला खडा मसाला मी पूर्ण दाखवत आहे तुम्हाला, एवढं घेत नाही. याच्यात कलमी असते, विलायची असते, मोठी विलायची असते आणि लवंग, मिरे असते, याला काहीतरी म्हणते केशर, केशरचं वेगळं जायफळ आणि खूप काही याच्यात मसाले मिक्स आहे. हे बघा, असा आहे आपला खडा मसाला, आवडीनुसार घ्यायचा आहे. आता आपली भाजी छोटूशीच आहे, 2 ते 3 जणांची आहे, तर थोडा मसाला घ्यायचा आहे. हे बघा, आता मी याला स्लो आचेवर छान भाजून घेते. हे बघा, त्या खड्या मसाल्यातून मी फक्त एवढाच घेतला आहे. हे कलमी आहे, मिरे 2 ते 3 आहे, 2 लवंग आहे. आता हीट आहे ना, गरमीनं जास्त घ्यायची नाही, मिरे आणि लवंग खूप हीट असते. आणि ही विलायची, याला म्हणतात 6 जिरं आणि खसखस याच्यामध्ये मिक्स आहे. हे बघा, आता मी थोडासा घेतला आहे. आपली भाजी थोडीशी जास्त नाही आहे ना, थोडी आहे, एवढा मसाला घ्यायचा आणि याला छान मंद आचेवर भाजून घ्यायचा. हे बघा, असं स्लो आचेवर भाजायचं आहे, कारण तर फास्ट गॅस ठेवला तर वरून काळं होऊन जाते आणि अंदर कच्चेपणा राहते. म्हणून तीळ, जिरं, धने आणि मला एका ताईचा कमेंट आली होती एका ताईची, तुमचा खडा मसाला दाखवा म्हणून, तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करा म्हणून. हे बघा, सगळं भाजलं, अद्रक आहे, लसण आहे, एक छोटी गड्डी घ्यायची लसणाची आणि एक कांदा घ्यायचा असं भाजून, आणि थोडा सांबार टाकायचा यामध्ये, या वाटणामध्ये, कारण खूप टेस्टी वाटते. आणि असा मसाला घेतला तर खूप सुंदर वाटते. आणि हप्त्यातून एखादी वेळ असा मसाल्याची भाजी करायलाच पाहिजे, छान वाटते. बघा, आता याला छान बारीक काढून घ्यायचा आहे मिक्सरमधून. हे बघा, छान असा मिक्सरमधून मसाला काढला आहे. आता आपण यामध्ये काढून घेऊ. हे बघा, कोवळं भाजीचं छान याला चिरून घेतलं, साफ केलं आणि स्वच्छ धुवून पण आहे. तेल तापायला ठेवलं आहे. आता यामध्ये आपण कांदा ॲड करू. कढीपत्ता, कांद्याला छान पकू द्यायचा आहे सोनेरी कलरवर, कच्चेपणा नाही ठेवायचा आणि गॅस जास्त फास्ट ठेवायचं नाही फोडणीच्या वेळेस. झाला आपला कांदा. आता यामध्ये आपण वाटण ॲड करू, मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, हलकंसं तेल सुटलं आहे, आपला मसाला पण परतून झाला छान. मसाला छान परतला ना तर छान भाजी टेस्टी होते, कच्चा नाही ठेवायचा. तसं भाजलेला आहे तरी पण तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, आता यामध्ये आपण हळद ॲड करू आणि लाल तिखट आहे, तिखट आवडीनुसार घ्या. आता आणखी याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पण छान असं पकू द्यायचं आपल्या तिखटला. आणि जे लोक जास्त नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी अशा भाज्या छान बनवायच्या, नॉनव्हेजच्या पलीकडे वाटते अशा भाज्या. आता याच्यात एक टोमॅटो बारीक चिरून याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, टोमॅटो आपल्याला थोडा सॉफ्ट झाला आहे, तसं बारीकच चिरून होता. आता यामध्ये आपण थोडे ॲड करू, मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी ॲड करू, आधी मिक्स करून घ्यायचं. आता गॅस थोडा वाढवायचा आहे, मीडियम ठेवायचा आहे. आणि हे मसाला काढला ते पाणी आपण ॲड करू याच्यामध्ये. आणखी पाणी ॲड करायचं आहे.
जाड पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, किती पातळ ठेवायचं आहे भाजी आणि किती जाड ठेवायचं आहे. आणि हे फोडी शिजायला पण वेळ लागते, खूप वेळ नाही लागत तरी पण. चवीनुसार मीठ, हे छान असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा किती सुंदर तर्री आली. हे बघा, आता शिजू द्यायचं याला. हे बघा 5 ते 10 मिनिट झाले आहे. बघू आपण भाजी. छान तर्री आली, सेंट पण छान सुटलाय. आपण शिजली का बघू. हे बघा छान शिजली. जास्त शिजलं तर ते गोड गोड फ्लेवर येते याचा. शिजू नाही द्यायचा खूप जास्त असं गळगळ. आता यामध्ये आपण सांबार ॲड करू. अशा प्रकारे अशी भाजी नक्की ट्राय करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. झाली आपली भाजी तयार.